माजी आमदार बच्चुभाऊ कडू यांनी दिव्यांगांच्या हितासाठी राजधानी रायगड इथे मोर्चा ठेवलेला आहे. तो मोर्चा म्हणजे दिव्यांगांच्या हितासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. त्यामध्ये दिव्यांगांना असे विविध दिव्यांगांना सहा हजार पेन्शन मिळावं, दिव्यांगासाठी सर्व सोयी सुविधा व्हावं, यासाठी हा मोर्चा आहे. आणि हा मोर्चा तुम्ही बघू शकता, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था व प्रहार जनशक्ती पार्टी यांनी हा आयोजित केलेला आहे. दिनांक एकवीस ते तेवीस मार्च अन्नत्याग आंदोलन होणार आहे तिथे. दिनांक तेवीस मार्च शहीद दिनानिमित्त रक्तदान शिबिर. एकवीस आणि बावीस ह्या दोन रोजी तिथं एक भव्य असा दिव्यांगासाठी मोर्चा होणार आहे. आणि तेवीस मार्चला तेवीस मार्चला तिथं रक्तदान शिबिर पण आहे. ते पण सर्व दिव्यांग ज्यांनी रक्तदान करायचं आहे त्यांनी करू शकतात, बाकीचे नाही पण केलं तरी चालेल. आणि हे शिबिर कुठं आहे, नेमकं स्थळ कुठं आहे? प्राथमिक आरोग्य केंद्र शेजारी, राजधानी किल्ले रायगडच्या पायथ्याशी, पाचाड, तालुका महाड, जिल्हा रायगड. हजारो संख्येने सहभागी व्हा. जेवढे पण दिव्यांग असेल त्यांनी ह्या मोर्चात जास्तीत जास्त सहभागी व्हा, कारण की हा मोर्चा दिव्यांगांच्या हितासाठी आहे. दिव्यांगांना न्याय मिळालाच पाहिजे, दिव्यांगांना पेन्शन ही वाढी वाढ झालीच पाहिजे. कारण की तुम्ही आपल्या बाजूच्या राज्यामध्ये पण बघू शकता, दिव्यांगांना खूप असे जास्त पेन्शन आहे. अन्नदात्याच्या अन्नत्याग, दिव्यांगांसाठी रक्तदान, स्वराज्याच्या राजधानीवरून मुंबईच्या राजधानीला इशारा. म्हणजे हे असं सांगत आहे की आम्ही पण शेतकरीसाठी पण लढतो आणि दिव्यांग जे असन दिव्यांगांसाठी पण लढतो. आम्ही रायगडच्या पायथ्याशी इथून मोर्चा चालू करणार आहे दिव्यांगाच्या हितासाठी आणि थेट हा मोर्चा मुंबईला पोचणार आहे. म्हणजे मुंबईला एक इशारा देणार आहे का बा दिव्यांगासाठी तुम्ही काही ना काही करा. हा निर्णय बच्चूभाऊचा खूप महत्त्वाचा आहे. बच्चूभाऊंनी दिव्यांगासाठी खूप काही केलं, आता पण ते करत आहे. तर बच्चूभाऊची पाठीशी हजारो दिव्यांग उभे आहे आणि बच्चूभाऊला खूप सारा पाठिंबा आपण पण देऊ. चला तर मग दिव्यांग मित्रांनो, आपण पण रायगडाच्या पायथ्याशी जाऊया आणि ह्या दिव्यांग मोर्चात सहभागी होऊया. धन्यवाद मित्रांनो.